श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोक्षदा एकादशी आलेली आहे. तर वार सोमवार येणार आहे. याच दिवशी गीता जयंतीसुद्धा आहे. विशेष म्हणजे यंदाची मार्गशीर्ष शुद्ध मोक्षदा एकादशीला अशुभ अमंगलाची सूचक मानले गेलेले आहेत. पंचक काळात असणार आहे. म्हणून गुरुवारी सुरू झालेले पंचक सोमवारी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. म्हणूनच मोक्षदा एकादशी ही एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आपल्याला संध्याकाळी सात वाजून एक मिनिटापर्यंत राहणार आहे. म्हणून या मोक्षदा एकादशीचा उपवास आपल्याला एक डिसेंबरला करायचा आहे. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणून ओळखला गेलेला आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि भगवान महाविष्णू यांच्याकडे हा महिना जो आहे मार्गशीर्ष महिना हा सोपवलेला आहे. गीतेमध्ये दहाव्या अध्यायामध्ये विभूती योग सांगत असताना भगवंताने मासांना मार्गशीर्षहम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असं म्हटलं आहे. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी आपण म्हणत असतो. या दिवशी कशा पद्धतीने उपवास करावा, उपवासाला कोणते पदार्थ खावे, चुकूनही भाजी खाऊ नये, या दिवशी काय करावे काय करू नये असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते, सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होतात, मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते, मुलांचे सर्व विघ्न संकट हे दूर होत असतात. म्हणूनच हा उपाय आहे. तर कोणत्या वेळेत करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर असं म्हटलं गेलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदा एकादशीला महाभारतामध्ये प्रत्यक्ष भगवंताने कुरुक्षेत्रावर युद्धप्रसंगी अर्जुनाला गीता सांगण्यास सुरुवात केली होती. म्हणूनच मनुष्य प्राण्याला मोक्ष प्राप्त करण्याकरिता आवश्यक असे मार्गदर्शन विचार जे आहेत तर ते गीतेमध्ये सांगितले गेलेले आहेत. त्यामुळेच या मोक्षदा एकादशी म्हणजेच मोक्ष देणारी ठरवली आहे म्हटलं जाते. या दिवशी श्रीकृष्ण, व्यास आणि गीता यांची पूजा भक्तिपूर्वक आपण एखाद्या आपण एखाद्या चौरंगावर श्रीकृष्ण यांची मूर्ती आहे तर ते ठेवायची आहे आणि विधिवत हळदी कुंकू पिवळ्या रंगाची फुले अर्पण करून पूजा करायची आहे. मोक्ष म्हणजे काय, तर सुटला मग ती अनेक गोष्टीमधून असू शकतो. नावडते ठिकाण, नावडती व्यक्ती, नावडते विषय किंवा एखादं काम असेल, अशा नावडत्या गोष्टीतून स्वतःची सुटका जर झा व्हायची असेल, करायची असेल तर तो क्षण म्हणजे मनुष्याला मोक्ष प्राप्तीचा आनंद देणारा ठरत असतो. म्हणूनच अध्यात्म मार्गात जो मोक्ष सांगितला गेलेला आहे तो सुटका करणारच आहे. फक्त ती सुटका विषयामधून, संसारामधून नाही तर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून असते. म्हणूनच या दिवशी उपवास हा केला जातो. हा उपवास केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, पण जीवनात येणारे जे संकट आहे ते सुद्धा टळत असते. असं म्हटलं जाते की पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकत नाही. एका जन्मात एवढं सुख दुःख किंवा काही आपण कोणत्या गोष्टी ज्या आहेत ह्या सोसल्यानंतर आपल्याला मृत्यू लोकामध्ये आपल्याला मोक्षाचा मार्ग ठरवता येतो. म्हणूनच हा उपवास जो आहे तर तो विधिपूर्वक केला जातो. म्हणूनच मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील या एकादशी तिथीला ह्या दोन चुका चुकूनही करायच्या नाही. यंदा आलेली मोक्षदा एकादशी आहे, ही भद्रा आणि पंचकची युती देखील होणार आहे. म्हणून या दिवशी तुळशीची पूजा करणे व काही जे उपाय आहे ते करणे सुद्धा अत्यंत लाभदायी म्हटले गेलेले आहे. म्हणून या दिवशी एकादशीला चुकूनही आळस करायचा नाही, यामुळे नकारात्मकता वाढत असते. या एकादशीच्या दिवशी चुकूनही दुपारी झोपू नका, यामुळे आळस आणि नकारात्मकता वाढत असते. या दिवशी खूप उशिरा झोपणे किंवा दुपारी झोपल्याने मनाची शुद्धता आणि उपवासाची आध्यात्मिक ऊर्जा कमी होत असते. म्हणून या दिवशी चुकूनही झोपायचे नाही. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाही. एकादशीला काळ्या रंगाचे कपडे घालणे वर्ज्य म्हटले गेलेले आहे. त्याचबरोबर या दिवशी सात्विक अन्नपदार्थ सेवन करायचा आहे. कांदा लसूण चुकूनही खायचा नाही. घरामध्ये वांग्याची भाजी, मसूर डाळ बनवायची नाही. असं म्हटलं जाते की एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये. तुळसी भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करत असते, तिला पाणी अर्पण केल्याने उपास मोडू शकतो. म्हणून चुकूनही एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करू नये. या दिवशी पाणीसुद्धा तोडू नये. म्हणून भगवान विष्णूच्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पानं जे आहेत तर ते एक पान आपल्याला टाकायचं आहे, ज्यामुळे भगवान श्री हरिविष्णू हा नैवेद्य ग्रहण करत असतात. एकादशीला तुळशीचे पानं विशेष म्हटले जाते. या दिवशी जर तुम्ही एक तुळशीचं पान अर्पण करता वेळेस एकशे आठ वेळा श्री विष्णू देवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तर आपल्याला नकळत कळत झाल्या पापापासून मुक्तताही मिळत असते. तीन पिढ्यांना लागलेला पितृदोष हा कमी होतो. सात पिढ्याचे दारिद्र्य हे क्षणात नष्ट होते. चौबाजूने आपली प्रगती होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. तर या दिवशी अशी कथा आहे. असं म्हटलं जाते की हे व्रत केल्याने खरंच आपल्याला मोक्ष मिळतो का? असं म्हटलं आहे की मोक्षदा एकादशीच्या दिवशी कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये लाखो योद्ध्यांना वीरगती प्राप्त होऊन त्यांना मोक्ष प्राप्ती झाली होती.
हे व्रत केल्याने मोक्ष मिळत नाही तर ते पुण्य प्राप्त होत असते. व्यक्तीला पापापासून मुक्तता तर मिळतेच, पण जीवनात घरामध्ये जर आपल्याला सुखशांती लाभत नसेल तर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. या दिवशी जर तुम्ही गीता जर पठण केलं तर त्यातील जे शिकवण आहे जी श्रीहरिविष्णूने आपल्याला गरुड पुराणामध्ये सांगितली आहे, या गीता पठण केल्याने, पालन केल्याने मोक्षगती प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णामुळेच हजारो लोकांना ज्ञान प्राप्त झालेले आहे. ज्ञान प्राप्त करणे म्हणजे मोक्षाचा मार्ग आपण स्वीकारणे, म्हणून या एकादशीला एवढं महत्त्व दिले गेलेलं आहे. म्हणून या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी आणि घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी, मुलाच्या प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. तर ह्या दिवा लावत असताना आपल्याला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. हा दिवा आपल्याला भगवान श्री हरिविष्णूच्या फोटोसमोर लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी हा उपाय आणि पालन करून पूर्वज वैकुंठधाम मिळू शकतात, आपल्याला वैकुंठामध्ये स्थान प्राप्त होते. म्हणून या दिवशी एक तुळशीचं पान जे आहे आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे आणि त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूला अर्पण करायचं आहे. देवी तुळशीला मोक्ष देणारे देखील म्हटले गेलेले आहे. म्हणूनच या दिवशी जर आपण श्रीहरिविष्णूचे पालन केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख, शांती, आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला किंवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा तुमच्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे तर तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे. असं म्हटलं जाते की या तीन ठिकाणी जर आपण या दिवशी जर दिवा लावला तर आपल्या सर्व समस्या दूर होतात, मुलाची भरभरून प्रगती होत असते. पूर्वजांचे या दिवशी ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर तुम्ही एकशे आठ वेळा जप केला तर असं केल्याने पूर्वजांची पापं शांत होतात आणि त्यांना मोक्षही प्राप्त होत असते. म्हणून हा उपाय आणि सेवा नक्की करून पहा, प्रत्येक कामात यश मिळेल.